नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, OO academy या ई लर्निंग प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओ मार्फत बघूया की नागपूर मनपामध्ये ज्या पण जागा आलेल्या आहेत त्यापैकी कर संग्राहकची जी जागा आहे त्यामध्ये काय सिलेबस आहे, न्यू काही चेंज झालेले आहेत का, आपण सगळं नॉन टेक्निकल टेक्निकल सगळा सिलेबस बघूया. आणि हा व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, म्हणजेच पूर्ण माहिती तुम्हाला मिळणार. आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच असेच माहितीपूर्ण अपडेटेड व्हिडिओ घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत येत राहू. आपल्याकडे नागपूर मनपासाठीच म्हणून लिपिक, कर संग्राहक, लेखापाल, ग्रंथालय सहाय्यक या सगळ्या पोस्टसाठी आपल्याकडे टेक्निकल बॅचेस सुद्धा सुरू झालेल्या आहेत. नॉन टेक्निकलच नाही तर ज्या तुमच्या टेक्निकल सिलेबस आहे तो पण आपल्याकडे कव्हर केला जाणार आहे. आणि सध्या दसरा होता त्यानिमित्त म्हणून आपल्याकडे हा 1000 रुपयाची ही ऑफर आहे. हे पूर्ण कोणते पण तुम्ही ज्या पण पोस्टसाठी एलिजिबल आहात त्या कोणत्या पण पोस्टसाठी म्हणून तुमची टेक्निकल प्लस नॉन टेक्निकल जो सिलेबसचा बॅच आहे ती बॅच सध्या 1000 रुपयामध्ये अवेलेबल आहे, फक्त आणि फक्त दसऱ्याच्या ऑफरमुळे म्हणून. तर ती बॅच पूर्ण एक वर्षाच्या व्हॅलिडिटी सोबत तुम्हाला मिळत आहे की if in case कोणाची एक्झाम नाही निघाली तर तुम्हाला बाकीच्या एक्झामसाठी सुद्धा तुम्हाला स्टडी करता येणार. उरलेल्या टाइम पिरियडमध्ये तुम्हाला ते बॅचेस जॉईन करून तो अभ्यास करता येणार, म्हणून आम्ही ही 1 इयरची व्हॅलिडिटी दिलेली आहे. तर या बॅचेसमध्ये काय काय कंडक्ट होणार, तर PYQ analysis म्हणजेच जुन्या प्रश्नपत्रिकांचे आपण विश्लेषण घेऊया. त्यानंतर टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स जे की सगळं तुम्हाला एक्झामसाठी खूपच जरुरी आहे. आणि तुम्हाला लाईव्ह लेक्चर बघणं पॉसिबल नाही झालं तर तुम्ही रेकॉर्डेड लेक्चर पण बघू शकता. ते रेकॉर्डेड लेक्चर तुम्ही डाउनलोड करून अनलिमिटेड टाइम बघण्याचा तुम्हाला ॲक्सेस अवेलेबल होतो. हे सगळं आणि सगळं फक्त आणि फक्त 1000च्या बॅचमध्ये तुम्हाला अवेलेबल आहे. तर तुम्हाला दिल्या गेलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून लवकरात लवकर आपली बॅच जॉईन करून घ्यायची आहे. आता आपण बघूया की तुमचा सिलेबस काय आहे. नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन आपल्या NMCचा जो सिलेबस आहे तो नॉन टेक्निकलसाठी काय आहे. सगळ्यात पहिले आपण मराठी लँग्वेजचा सिलेबस बघूया. 3 ते 4 सेक्शन आहेत. सेक्शन वाईज त्यांनी वेगवेगळं ग्रामर वेगळं किंवा आपली मराठी किती छान आहे त्यानुसार हा सेटअप केलेला आहे सिलेबस. रीडिंग कॉम्प्रिहेन्शन म्हणजे वाचन आकलन, एक पॅराग्राफ राहणार तो रीड करून बाकी क्वेश्चन्स राहणार त्यावर. नंतर सेक्शन बी मध्ये इनडायरेक्ट रायटिंग म्हणजे अप्रत्यक्ष लेखनामध्ये सेंटेन्स कम्प्लिशन, वाक्य पूर्ण करणे, गुंता शब्द, मुव्हिंग जम्बल्स म्हणजे वर्ड्स दिले असतात त्यांना जम्बल्ड वर्ड्स असतात त्यांना सॉल्व्ह करावं लागतं. वन वर्ड सबस्टिट्यूशन म्हणजे पर्यायी शब्द, एका समूहवाच्य शब्दासाठी एक पर्यायी शब्द द्यावा लागतो. Then grammar, व्याकरणमध्ये काय करणार आहे, शब्दभेद म्हणजे parts of speech, articles, punctuation म्हणजे विरामचिन्हे, suffix, prefix, tenses, change of number म्हणजे वचन बदल.
चेंज ऑफ जेंडर म्हणजे लिंगबदल, चेंज ऑफ डेज म्हणजे दिवसबदल, चेंज ऑफ मंथ असं. आणि त्यानंतर वोकॅब्युलरी, जो की इम्पॉर्टंट टाईप आहे, अँटोनिम, सिनोनिम, विरुद्धार्थी, समानार्थी, वर्ड मिनिंग म्हणजे शब्दार्थ, आयडम्स अँड फ्रेजेस म्हणजे वाक्यप्रचार आणि म्हणी, त्यांचा वाक्यप्रयोग. त्यानंतर लँग्वेज प्रोफिशियन्सीमध्ये हे विचारलं जाणार आहे की मराठी टू एक दुसरी जी पण टार्गेटेड लँग्वेज आहे, म्हणजे मोस्टली इंग्लिश असते, त्यामध्ये आपल्याला ट्रान्सलेशन करावं लागतं किंवा व्हाईस वर्सा, त्या त्या लँग्वेजमध्ये दिलेलं असणार त्यातून आपल्याला मराठीमध्ये कन्वर्ट करावं लागणार. यावरून आपल्याला आपली मराठी किती चांगली आहे हे ओळखता येणार. त्यानंतर आता इंग्लिशचा सिलेबस बघूया. ऑलमोस्ट सेम आहे. ग्रामर तेच असणार आहे, रीडिंग कॉम्प्रिहेन्शन तेच असणार आहे. ग्रामरमध्ये काय? Question tag, sentence, part of speech, tenses, voice. Voice तर येतं म्हणजे येतच. रिपोर्टेड स्पीच पण येतं. हे फिफ्थ आणि सिक्स्थ दोन्ही इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. Articles, degree of comparison, gerund, punctuation. त्यानंतर लँग्वेज प्रोफिशियन्सीमध्ये काय येणार? Parjumble, sentence completion, odd one out, one word substitution, one segment, word segment substitution, cloze test. Word segment substitution म्हणजे एक दिलेला असतो, तो जर रॉंग असेल तर खाली ऑप्शनपैकी एक चूज करावा लागतो. त्यानंतर रीडिंग कॉम्प्रिहेन्शनमध्ये semantics, antonym, synonyms, word meaning, idioms, phrases, इतकं सगळं. आता इंटलेक्च्युअल टेस्टमध्ये आपण काय बघूया? इंग्लिश आणि मराठीचा सिलेबस झालेला आहे. इंटलेक्च्युअल टेस्ट म्हणजे रिझनिंग प्लस मॅथ्स, म्हणजे बुद्धिमत्ता प्लस गणितचा जो पण सिलेबस आहे तो आपण बघूया की काय काय. Seating arrangement and puzzle, series, verbal and number दोन्ही. रिलेशनशिप्स म्हणजे blood relation, coding, decoding, verbal numerical ability, distance, syllogism, logical operation, similarities, dissimilarities, decimals, fractions, LCM, HCF, square root, divisibility test, ratio and proportion, percentage, average, profit and loss, जे की खूपच इम्पॉर्टंट आहे, डिस्काउंट, SRCI. त्यानंतर SRCI म्हणजे simple interest, compound interest, mensuration, time and work, time and distance, algebraic identities and problems of ages. हे सगळं झालं आपलं मॅथ्स आणि रिझनिंगचा सिलेबस. तर यामध्ये तुम्हाला जर काही विचारायचं असेल की मॅम, एक्झॅक्टली इतका मोठा सिलेबस आहे रिझनिंग प्लस मॅथ्सचा, तर एक्झॅक्टली आम्ही केवढा करू, काय इम्पॉर्टंट टॉपिक्स आहे, तर तुम्ही मला तसं कमेंट्स थ्रू कळवा. मी तुम्हाला तो अपडेटेड व्हिडिओ घेऊन येणार. आता मेन एक लास्ट सेक्शन आहे जीकेचा. त्यामध्ये आपल्याला काय नॅशनल अँड इंटरनॅशनल दोन्हीचे करंट अफेअर्स करायचे आहे, जे या जानेवारी 2025पासून केले तरी चालते, ठीक आहे. मिनिमम एक वर्षाचे करावं लागते, पण ॲटलिस्ट तुम्ही जानेवारीपासून केले तरी चालणार, पण तेच खूप पक्के करा.
त्यानंतर Indian history, geography, art and culture, Indian polity and governance, Indian economy, त्यात मायक्रो आणि मॅक्रो दोन्ही पण, आणि science in everyday life. Science in everyday life म्हणजे करंट अफेअर्समध्ये जे पण सायन्स सुरू होतं ते सगळं तुम्हाला करायचं आहे. जर तुम्हाला यात डिटेल्ड ॲनालिसिस पाहिजे आहे की मॅम GKमध्ये खूप काही करावं लागतं तर कसं करायचं आहे ते सांगा, तर तुम्ही कमेंट्स थ्रू करवा किंवा या व्हिडिओला 100 लाईक करा, मी अपडेटेड व्हिडिओ घेऊन येणार. तर असा होता हा आजचा माहितीपूर्ण व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you so much.